नमस्कार शेतकरी मंडळी, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, आज आपल्याकडे काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस दर जाहीर झालेले आहे. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या कापसाच्या बाजारभावात मोठी घसरण दिसून येत आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे आणि खरे बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती जाणून घेण्या अगोदर जे शेतकरी सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करतील, चॅनल सबस्क्राईब करतील, अशा शेतकऱ्यांना आपण स्प्रे पंप देणार आहे. स्प्रे पंपचे विजेता कोण असणार आहे त्यासाठी तुम्हाला व्हाट्सअप ग्रुपमध्ये सांगणार आहे, त्यासाठी आपला व्हाट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करा. मित्रांनो, पहिली बाजार समिती, तिचं नाव आहे सावनेर. आवक झाली तीन हजार तीनशे क्विंटल, किमान दर भेटला सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सातशे पंचवीस रुपये. यानंतर भद्रावती, आवक झाली सहाशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतर बाजार समिती समुद्रपूर, आवक झाली दोनशे त्र्याण्णव दोन हजार त्र्याण्णव क्विंटल, किमान दर भेटला सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे रुपये. यानंतर हिंगणा, आवक झाली पाच क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार चारशे चाळीस रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे रुपये. यानंतर आष्टी वर्धामध्ये आवक झाली सहाशे पासष्ट पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सातशे रुपये. यानंतर अकोला, आवक झाली एकशे बारा क्विंटलची, किमान दर भेटला पाच हजार आठशे तीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार चारशे पंधरा रुपये. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झाली एकशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे चौसष्ट रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे बत्तीस रुपये. तर शेतकरी मंडळी, आताची सर्वात लास्ट बाजार समिती, तिचं नाव आहे देऊळगाव राजा. आवक झाली एक हजार तीनशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. तर हे होते आजचे सकाळचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.